नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे, श्री अत्रेय ज्योतिष कार्यालयातून आज आपल्याशी संवाद साधत आहे. दत्त जयंतीनिमित्त आज आपण जी मालिका करत आहोत, दत्त महाराजांनी केलेल्या गुरूंबद्दलची जी माहिती घेत आहोत, त्या माहिती संदर्भातले जो पुढचा जो त्यांनी गुरु केला ते म्हणजे आहे अग्नी. तर अग्नीमधनं त्यांनी काय गुणधर्म घेतला तर तो आहे क्षणभंगुरता किंवा निस्वार्थ सेवा. अग्नी ही जसा हवनात पडल्यानंतर त्या जातकाचे जे दोषांचं ते निवारण करते, तसंच अग्नी ही एका क्षणात भडकते आणि एका काही क्षणानंतर ती थंड पण होते. तर त्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की मनुष्य जीवन हे किती क्षणभंगूर आहे. की मनुष्य देह जेव्हा आपण दाहन करतो, ज्या शरीरावर त्याचं इतकं प्रेम असतं, ते प्रेम एका अग्नीच्या स्पर्शानंतर काही क्षणांमध्ये ते क्षणभंगूर होऊन जातं, ते संपून जातं. तसेच अग्निज्वाला ह्या माणसाला वेगवेगळ्या ठिकाणी कामी पण पडतात. की आपल्या जसं शरीरात देखील अग्नी प्रदीप्त असतो, म्हणून आपण जे अन्न खातो किंवा आपल्या ते पाचन होतं, तर त्या दृष्टिकोनातून विचार जरी केला तर अग्नी हे निस्वार्थपणे काम करत असतं. तर दत्त महाराजांनी अग्निज्वालेकडनं ह्या गोष्टींचा बोध घेतला की हे सगळं जग क्षणभंगूर आहे, तुम्ही ह्या सगळ्याच्या पाठीमागे लागू नका. इतर ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जे परमेश्वराप्रती तुम्ही ध्यान केलं पाहिजे, धारणा केल्या पाहिजे किंवा त्या पद्धतीचं कर्म केलं पाहिजे, तर ते कर्म केलं तर ही क्षणभंगुरता तुमच्या लक्षात येईल आणि दत्त महाराजांनी नेमकी तुम्हाला काय सांगायचं तेही तुमच्या लक्षात येईल. तर यापुढील आपण दत्त महाराजांनी केलेल्या गुरुबद्दल माहिती घेऊया. नमस्कार. जी आता तुम्हाला मी माहिती सांगत आलोय दत्त जयंतीनिमित्त आणि दत्त महाराजांच्या 24 गुरूंबद्दल, तर याबद्दल आणि याच्यापेक्षा अजून काही अनेक विषय आहे जे आध्यात्मिक आहे, धार्मिक आहे, ज्योतिषी आहे, वास्तू संदर्भातले आहेत, तर त्या आणि अजून अनेक जे विषय आहे जे आपले सण समारंभ होतात, तर त्याबद्दलही आमच्या यूट्यूब चॅनेलला आणि इंस्टाग्रामच्या पेजला बरीच सारी माहिती तुम्हाला ऐकायला, बघायला, वाचायला मिळेल. तर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल हे सबस्क्राईब करा, त्यातले व्हिडिओ तुम्ही जेवढे जमतील तेवढे शेअर करा, लाईक करा आणि त्याचबरोबर जे तुमचे आप्तस्वकीय असतील त्या आप्तस्वकीयांना तुम्ही ते फॉरवर्ड करा, त्यांना आमचं चॅनल सबस्क्राईब करायला सांगा की जेणेकरून त्यांना नवीन नवीन माहिती मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला त्या व्हिडिओ संदर्भात किंवा त्या विषयासंदर्भात किंवा तुम्हाला अजून काही नवीन विषयांसंदर्भात जर माहिती हवी असेल तर आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता की गुरुजी या विषयाबद्दल आम्हाला मार्गदर्शन करा, आम्हाला या विषयाबद्दल माहिती नाही, तर त्याबद्दल देखील आम्ही नक्की नवीन व्हिडिओ तयार करू. तो विषय आम्ही तुम्हाला सविस्तर विस्तृतरित्या सांगायचा प्रयत्न करू. तसंच जर तुम्हाला कुठल्या प्रकारच्या समस्या असतील तर तुम्ही आमचं जे इंस्टाग्राम पेज आहे ज्योतिष योगेश भणगे याला तुम्ही DM करू शकता. त्याबद्दल आम्ही तुम्हाला ज्योतिषीय किंवा बाकीच्या ज्या काही मार्गदर्शन आहे वास्तू संदर्भातले ते आम्ही तुम्हाला निश्चित करू. तर आमच्याशी संपर्क साधण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनेल किंवा इंस्टाग्राम पेज आणि आमचा मोबाईल नंबर हा तुम्हाला स्क्रीनवर किंवा खाली टॅगला तुम्हाला दिसेल, तर त्याबद्दल तुम्ही निश्चित आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.